हॅलो नमस्कार सखींनो, Ujwala Kitchen Kattaमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. हे पहा, आपण आहे ना आज लाल माठाची भाजी करणार आहोत. गावावरून लाल माठ आणलेला आहे, त्याची पालेभाजी आपण करणार आहोत. त्याचं एक एक पान असं निवडून घ्यायचं आहे आपल्याला आणि सुकी भाजी करायची आहे आपल्याला. खूप छान लागते ही भाजी. बघा, ही मी आता पा भाजी निवडून घेते आहे. त्याचं एक एक पान काढून घ्यायचं आहे. कवळे देठ असले तर थोडेफार कवळे देठ पण घ्यायचे. हे पहा, असं एक एक पान काढून घ्यायचं त्याचं. असे शेंडे पण काढून घ्यायचे. हे बघा असे, हे बघा असे पानं काढून घ्यायचे आहेत आपल्याला. हे बघा, आपण आता हे लाल माठ निवडून घेतलेलं आहे. आता हे स्वच्छ असे मी पानं धुवून घेते. हे बघा, स्वच्छ असे आपण धुवून घेतले आहे. त्यात थोडं पाणी घेऊन आपण तिला आता एक दोन तीन मिनटं पाण्यातून उकळून घेऊया. त्याच्यावर आता झाकण ठेवून घेते. एक तीन एक मिनिट, तीन चार मिनिट घेऊया आपण तिला शिजून. हे पहा, आता आपली भाजी तीन चार मिनिटं झालेली आहे, शिजून गेलेली असेल. हे बघा, एकदम झाली पार. आता आपण ती पाण्यातून काढून घेऊ, पिळून घेऊ. मी आता ही पाण्यातून काढून घेते. आपण आता कढई गरम करण्यासाठी ठेवूया. हे बघा, मी भाजी त्यातलं पाणी काढून घेतले आणि थोडी पिळून घेतली आहे. शिजून बघा एवढीशी झाली आहे ती. त्यासाठी आता लागणारं साहित्य पहा. हा एक कांदा, बारीक चिरलेला लसूण आणि तीन मिरच्या घेतलेल्या आहेत बारीक चिरून. तुम्हाला जसं कमी तिखट लागेल, जास्त लागेल त्यानुसार तुम्ही मिरची घालू शकता. आपली आता कढई गरम झालेली आहे, त्यात तेल घालून घेते. आपलं तेल गरम झालेलं आहे, त्यात जिरा मोहरी घालून घेऊया आपण. आपलं जिरा मोहरी तडतडली का पहिल्यांदा लसूण घालून घेऊया.
आता हिरवी मिरची आणि कांदा घालून घेऊ. उभा चिरलेला कांदा आहे. कांदा चांगला आपला परतून घेऊया आपण. कांद्याचा कच्चापणा तरी गेला पाहिजे, खूप लाल पण नाही करायचा आपल्याला कांदा. खूप चविष्ट अशी छान भाजी लागते. तुम्ही एकदा करून पाहिजे माठाची भाजी. कोणी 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 खाल्ली पण नसेल ही भाजी. आमच्या साईडला खूप आवडीने ही भाजी करून खाता. कांदा परतून घेऊ आपण. हे पहा, आपला कांदा झालेला आहे. त्या चवीनुसार मीठ घालून घेऊया. कांद्यातच टाकून घ्यायचा, म्हणजे कांदा पण चांगला टेस्टी लागतो. त्यात मग आपली आता ही भाजी घालून घेऊया आपण. आता चांगली आपण एकत्र मिक्स करून घेऊया. चांगली एखादा मिनिटभर चांगली परतून घेऊया आपण ही. हिला काही वेळ लागत नाहीये, कारण आपण पहिली शिजवून घेतलेली आहे ही भाजी. त्याच्यावर झाकण ठेवते, एक वाफ येऊन देते. हे पहा, आपण आता दोन मिनिटाची वाफ दिलेली आहे. एकदा हलवून घेऊया. हे बघा, आपली भाजी तयार आहे. लाल माठाची भाजी तयार.